सारखे गृहमंत्री असताना आज कुठलंही नियंत्रण त्यांच्याकडे नियंत्रण नाही. कोयता गँग बोलते पुण्यामध्ये, काय कोयता गँग निघाली तुम्हाला कळत? कोयते घेऊन काय रोजपणे आज गुंड फिरतायत पुण्यामध्ये आणि ते हप्ते मागतात. भर रस्त्यामध्ये टीव्ही, सीसीटीव्ही कॅमेरे असताना ते टीव्हीवर दाखवतात. जे स्वतःच बेईमान आहे, ज्यांना या राज्यामध्ये जनतेपासून लपून जाऊन दिल्लीला जावं लागतं, ज्यांना या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री मंत्री असताना चेहऱ्यावर पुन्हा रुमाल बांधून आणि दुसऱ्याच्या नावाने तिकीट काढून प्रवास करावा लागतो, हे लोक राज्य सुरक्षित ठेवू शकतात का? हा खरा माझा सवाल आहे. हे राज्यकर्ते ज्या पद्धतीचं आज काम करतायत, महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेला महाराष्ट्र, या साम्राज्य या तीन पायावर उभे असलेल्या सरकारने याचं वाटोळं करून टाकलं आणि नाव आपलं नाव खराब करून टाकलेलं आहे. आणि म्हणून या संपूर्ण विषयामध्ये बापूंनी सांगितली ती खरी गोष्ट आहे. आपल्याला एक रोग आहे, आपण ज्यांना आमदार केले, ज्यांना खासदार केले, ज्यांना पदं दिली, जे 25-25 वर्ष आमदार होते, ज्यांनी मंत्री राहिले, तेच आपल्याला सोडून गेले. खरी गोष्ट आहे की नाही? मग त्यांना पक्ष छोटा वाटायला लागतो, पक्षाचा विचार नाही आहे. जो पक्षाचा कार्यकर्ता आहे त्याला मला जाधव सरांनी एक सांगितलं त्यांच्या ठरावाच्या भाषणामध्ये, मी आणि जाधव सर एकदा चाकणवरून औरंगाबादमध्ये चाललो होतो. जाताना रस्त्याना चाकणमध्ये शरद जोशींकडे आम्ही भेटलो. मुक्त आर्थिक धोरणाचा समर्थन करणारे शरद जोशी, आम्ही त्यांच्या घरी गेलो. आणि जयंतराव या या तुमचा आम्हाला अभिमान वाटतो, शेका पक्षाचे कार्यकर्ते म्हणजे खंदे. आणि संभाषण सुरू केलं तरी आज शेका पक्षाचा म्हणून मी ओळखतो. बोलताना त्याची स्टाईल वेगळी असेल, तो कसा बोलतो तो मी लगेच ओळखतो, बोलते आज शेका पक्षाचा आहे. पण तुमचं आमचं जाधव सरांनी त्यांचं तत्वज्ञान सुरू केलं, तुमची आर्थिक स्थिती बरोबर नाहीये, त्याचा आम्हाला आमचा विरोध आहे. आणि म्हणून या ठिकाणी होणारं काम तुम्ही थांबवा मागे, आम्ही तुमच्या बरोबर येऊ, आपण एकत्र लढू, असं जाधव सरांनी सांगितलं. ते तयार झाले नाहीत की आर्थिक आता आपण काय, आपण कुठल्या स्टेपला आहोत? ज्यांनी या लाल बावटा, या मुंबईमध्ये लाल बावट्याचं साम्राज्य होतं. लाल बावटा बोलेल तेव्हा मुंबई बंद होती आणि चालू होत होती. त्याच्यामध्ये ज्यांनी संपवले त्यांच्याबरोबर आम्हाला जावं लागलं. राजकारण कुठल्या थराला आले. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे.